जय श्रीराम मित्रांनो.
सर्वांना सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये आपल्या स्वागत आहे प्रथम. आणि व्हिडिओ मित्रांनो, काल आपण आपल्या जुन्या मित्राची गाठी भेटीवरती बनवला होता आणि भरपूर अशा काही आठवणी त्याच्यामध्ये गाठी भेटीमध्ये अं, जाग्या झाल्या म्हणजे ट्रेनिंगमधल्या, कशा पद्धतीने ट्रेनिंग झालं, कसं काय ते नवीन पुन्हा एकदा तुमच्या कसं राहतं, जुन्या आठवणींना उजाळा भेटला ना तर थोडं जरा भारी वाटतं आपल्याला. तर त्याच्यावरती बोलताना म्हणा किंवा ते अनुभवताना भारी वाटतं आपल्या मित्रांबरोबर. तर ते मला छान वाटलं, त्यामुळे मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवला <clears throat> आणि तुम्हाला पूर्ण बनवता नाही आला. त्याचं कारण हेच होतं का आपण नवीनच त्या मित्राच्या घरी गेलतो आणि अशा पद्धतीने व्हिडिओ बनवणं किंवा हे बनवणं तर थोडं व्यवस्थित वाटत नव्हतं, त्यामुळे मी नाही बनवलं. बाकी उरलेलं मी तुम्हाला माहिती सांगितली व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मित्रांनो आपला असा आहे, अं, व्हिडिओचा मुद्दाच हा आहे का आयुष्यामध्ये तुम्ही कोणावरती किती विश्वास ठेवला पाहिजे आणि पैशाचा व्यवहार हा कोणाबरोबर केला पाहिजे किंवा कोणाबरोबर नाही केला पाहिजे. तर याचा माझ्या आयुष्यामध्ये अनुभव आलाय. कारण अं, ज्यावेळेस तुम्ही एक समोरच्याला प्रामाणिक माणूस समजून ज्यावेळेस मदत करत असता आणि तो त्यानंतर ज्या पद्धतीने आपल्याबरोबर वागतो, तर त्याचं एक जिवंत उदाहरण आणि त्याचा अनुभव मला आलाय. अं, त्यामुळे मी तुम्हाला मला वाटलं की बाबा याच्यावरती आपण व्हिडिओ बनवाय बनवला पाहिजे का नाही बनवला पाहिजे. बराच विचार केला मी याच्यावरती, पण नंतर मला वाटलं की बाबा ज्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडतात किंवा ज्या अर्थी माझ्याबरोबर वाईट अनुभव येतात त्या अर्थी आपण त्या गोष्टी शेअर करायला काहीच हरकत नाही आणि नक्की शेअर केल्या पाहिजे, त्याचा चार लोकांना तरी फायदा झाला पाहिजे. हाच ह्या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे पाठीमाग. आणि काय होतं, समाजामध्ये तुम्ही जगत असताना आज आपण आपल्याला चार लोकांची गरज असते किंवा चार लोकांना आपली गरज लागते. तर ज्या अर्थी आपण समोरच्याकडून अपेक्षा करतो बाबा हा माझ्या कामी आला पाहिजे, तर आपलं पण कर्तव्य बनतं का आपण पण त्याच्या कामी आलं पाहिजे. तर हीच एक भावना राहते माणसाची समोरच्याला मदत करण्याची. आणि काय होतं, तुम्ही ज्या अर्थी मदत करता त्या समोरच्या माणसाला एवढा प्रामाणिक समजून किंवा त्याची त्याच्यावरती वाईट वेळ आहे का बाबा त्याला आज त्या पैशाची गरज आहे किंवा अजून का त्या गोष्टीची गरज आहे आणि तुम्ही त्याला ती मदत करत असता आणि ती मदत ज्यावेळेस त्याची पूर्ण होती समोरच्या माणसाची आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं तो माणूस आपल्याबरोबर वागतो, ते खरंच आयुष्यामध्ये एक वाईट अनुभव राहतो आपल्या का. आणि अनुभव बऱ्यापैकी बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये आलेले असते शंभर टक्के. माझ्या आयुष्यात आला म्हणून मला वाटलं की बाबा ह्या गोष्टीवरती आपण बोललं पाहिजे. आणि कसं होतं, तुम्ही कुठंतरी व्यक्त होणं किंवा चार लोकांसाठी तुम्ही ह्या गोष्टी सांगणं खूप गरजेचं आहे. जरी आज एखाद्याच्या आयुष्यात नसेल आला अनुभव, तर तो शंभर टक्के सतर्क होतो त्या गोष्टीला आणि समोरच्या माणसाला किंवा आपण ज्या दुःखातून गेलोय, आपण ज्या परिस्थितीतून गेलोय, तर ते वाईट अनुभव त्यांच्या आयुष्यात येऊ नये हीच एक प्रामाणिक इच्छा असते. तर मित्रांनो, मी दोन वर्षापूर्वी जम्मू काश्मीरला पोस्टिंग होतो, गुलमर्ग या ठिकाणी. त्या ठिकाणी भरपूर असा बर्फ होता. तर मी माझे मित्रपरिवार किंवा माझी फॅमिली, माझ्या घरचे नातेवाईक यांना सगळ्यांना माहिती का मी जवळजवळ नऊ दहा वर्ष मी जम्मू काश्मीरला पोस्टिंग काढलेली आणि भरपूर वाईट चांगले अनुभव त्या ठिकाणी मला आले आणि भरपूर कष्ट म्हणा किंवा मानसिक त्रास, शारीरिक त्रास भरपूर सहन करावा लागला मला त्या दहा वर्षामध्ये. आणि त्याचंच एक फळ म्हणून मला एक चांगल्या पद्धतीने किंवा चांगल्या पद्धतीने वेल सेटल मला फॅमिली करता आली आणि बऱ्यापैकी असं चांगले वाईट अनुभव राहिले माझ्या आयुष्यात. आणि ती ड्युटी करत असताना अं, पैसा म्हणा किंवा अजून काय तुमच्या ज्या गोष्टी ज्या अर्थी तुम्ही आयुष्यामध्ये संघर्ष करता किंवा अजून अं, अं, कष्ट करत असता तर त्याचं फळ हे देव तुम्हाला देत असतो. आणि तेच एक प्रकारचं का बाबा माझ्या मला एक चांगलं म्हणजे काम करायचं होतं, माझ्या आईवडिलांचं एक स्वप्न मला पूर्ण करायचं, त्यासाठी मी ते पैसे इकट्ठा केले होते जे माझे पेमेंटमधले म्हणा किंवा अजून, तर असे पैसे होते माझ्याकडं. आणि एका मित्राला जरूरत पडली, तो मला न बोलता माझ्या एका जवळच्या अं, जिगरी जोडीदाराला बोल का मला पैसे पाहिजे, माझ्या घरची परिस्थिती खूप वाईट आहे, मी आता भरती करतोय किंवा मला एक जणाला द्यायचे, तर माझ्या आईवडिलांचं कर्ज आहे आणि नाही जर दिलं तर मला ती जमीन वगैरे गहाण ठेवावं लागेल. अशा पद्धतीचं त्यांनी जरा थोडं इमोशनल ब्लॅकमेल केलं आणि त्या मित्रांनी पण मला सांगितलं की बाबा तो व्याजाने मागतोय आणि त्याला खरंच खूप गरज आहे, चार रुपये टक्क्यांनी पैसे मागतोय. आणि काय होतं, ज्या अर्थी तुमच्या मनात लालच येतं ना, तर लालच ही खूप वाईट गोष्ट आहे, माणसाच्या आयुष्यात नसली पाहिजे. आणि ती प्रत्येक माणसाच्या आयुष्यात लालच हे असतंच, प्रत्येकाला असतं का बाबा. आणि मला पण त्या प्रकारचं लालच झालं व्याजाच्या बाबतीत का बाबा माझे जर लाख रुपये कोणी जर वापरत असेल तर मला चार पैसे भेटतील, हे ते पाठीमागचा उद्देश होता. मी तुम्हाला काय खोटं सांगणार नाही काय का बाबा मी त्याला असं दिलं तर मग त्यांनी याव केलं आणि त्याव केलं आणि तसं नाही, मी व्याजानेच पैसे दिले ते नाही असं नाही, पण समोरचा खूप अडचणीत होता असं मला वाटलं त्या टायमाला. पण नंतर मला जरा वेगळ्या गोष्टी कळल्या, त्या पैशाचा त्यांनी वेगळ्या ठिकाणी उपयोग केला. त्याचे मित्रच मला सांगत होते जवळचे, ज्यांनी ज्यांना त्यांनी त्या पैशाचा वेगळ्या पद्धतीने उपयोग केला, त्याच मित्रांनी मला सांगितलं का त्यांनी अशा अशा पद्धतीने पैसे खर्च केलेत. आणि पैसे मी दिले, एक लाख रुपये त्या मित्राला दिले, माझ्या मित्राला दिले, त्यांनी त्या मित्राला दिले, त्याच्या त्या पुढच्या माणसाला, जोडीदाराला. आणि कसं राहतं, ज्यावेळेस तुम्ही आयुष्यात स्ट्रगल करत असता त्यावेळेस कोणीतरी विश्वास ठेवला पाहिजे त्या माणसावरती. आणि मी त्या पद्धतीने ठेवला, बाबा भरती करतोय, उद्या भरती होईल, ठीक आहे, आपले पैसे भेटतील. तो तीनच महिन्याचं मला बोलला होता. आणि त्यानंतर मित्रांनो तीन महिने मला वेळेवर पैसे आले, चार चार हजार रुपये त्यांनी बारा हजार मला पाठवले. आणि बारा हजार पाठवल्यानंतर ते पैसे येणं मला बंद झालं. देतो पुढच्या महिन्यात, देतो पुढच्या महिन्यात म्हणून त्या गोष्टी त्यांनी टाळायला चालू केल्या, फोन उचलणं बंद केलं. आणि तो माझा जो मित्र होता तो त्याला फोन लावायचा, आणि कारण मी त्याला डायरेक्ट बोलू शकत नव्हतो, कारण मी याच्या थ्रू त्याला पैसे दिले ते. ती एक सगळ्यात माझी मोठी चूक होती. मध्यस्थी माणूस जर तुम्हाला करायचा असेल तर करू नका, समोरासमोर काय असेल समोरासमोर पैसे द्या, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट बोलता येतं बाबा हे पैसे माझे आणि मला रिटर्न कर म्हणून. ही एक माझी सगळ्यात मोठी चूक होती की मध्यस्थी मी माणूस टाकला आणि त्याच ठिकाणी मी खऱ्या अर्थाने फसलो म्हणायचं. आणि असं काही कोणी करू नका. तुम्हाला जर खरंच समोरच्याला पैसे देण्याची किंवा मदत करण्याची इच्छा असेल तर त्या माणसाला समोर समोर बोलवा आणि त्याला सरळ सांगा, बाबा एवढे एवढे दिवस तुला पैसे देतो पण मला वेळेला पाठीमागे दे. म्हणजे काय होतं नंतर पण तुम्हाला बोलता येतं समोरच्या माणसाला का बाबा मी तुला पैसे दिले ते. आता मी एवढे एक खिशातले माझे कष्टाचे एक लाख रुपये देऊन सुद्धा मला त्या माणसाला बोलता येत नाही का बाबा तू ते पैसे मला पाठीमागे दे. मला शेवटी माझ्या मित्राला फोन करावा लागतो आणि मित्र काय खिशातून देणार नाही. साहजिकच आपण ज्या अर्थी व्याजाचं लालच केलं तर तर आपल्याला डायरेक्ट म्हणून ज्यावेळेस तुला व्याज भेटत होतं त्यावेळेस तर चांगलं होतं ना, आता तू जर देत नाही तर तू माझ्याकडे पैसे मागतोय, तर ते पण बरोबर नाही. त्यासाठी मित्रांनो मला त्या लाखाचे बारा हजार भेटले. आणि सगळ्यात जिवंत उदाहरण त्या लाखाचे बारा हजार जर कसे करायचे असेल तर मी तुम्हाला सांगतो ते माझ्या लाखाचे बारा हजार झाले. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो बाबा लाखाचे बारा हजार हे कसे होत्यात, तर हे अशा पद्धतीने होत्यात. आणि समोरच्या माणसाला आपण विश्वास ठेवून ते करतो. समाजामध्ये भरपूर अशी लोक आहेत, तुमचे ज्यावेळेस तुमच्याकडे काम असतं किंवा त्यांना माहिती आहे याच्याकडून माझी गरज पूर्ण होणार आहे, त्यावेळेस तुम्हाला ती एकदम छान दादा बाबा जे काय आहे ते गोड गोड बोलून छान छान गप्पा आणून तुमच्या घरची विचारपूस करतील, तुमची कधी न विचार करणारे विचारपूस करणार ती विचारपूस करतील. एकदा का त्यांचं काम निघलं, काम झालं त्यांचं, ज्या कामासाठी ते गोड गोड बोलत होते, आपल्याला विचारपूस करत होते, ज्या अर्थी त्यांचं ते काम होऊन जातं, त्यानंतर तुम्ही आहे का काय का काय, तर तुम्ही जरी शंभर वेळा फोन केला त्याला तरी तो फोन उचलत नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्या कष्टाचे पैसे तुम्हाला जरी नाही व्याज भेटले किंवा काय नाही भेटलं तर आपल्या खात्यावरती राहू द्या, पण फुकटचा शहाणपणा काय करू नका माझ्यासारखा, जसा मी केलता आणि ज्या पद्धतीचं मी लालच केलतं तर त्या लालचाचा परिणाम आज मी भोगतोय. आज दोन वर्ष झाले त्या पैशाची मला एवढी गरज होती आणि त्या पैशाची मला खरंच गरज होती. आणि ते मी एकदम म्हणजे माझं नियोजन होतं व्यवस्थित. ज्यावेळेस मी जमीन घेतली त्यावेळेस मी ते पैसे त्याच्यामध्ये ॲड केलेले होते आणि त्याच्यातूनच मी ते पैसे काढून दिले ते. पण वेळ अशी आली माझ्यावर मित्रांनो, ते एक लाख रुपये तिकडे गेल्यामुळे मला ते पैसे कमी पडले आणि ते पैसे मला दुसऱ्याकडून व्याजाने उचलावं लागले. आज दोन वर्ष झाले मी ते एक लाखाचं व्याज भरतोय पदर, आणि तो माणूस जो आहे तो मित्र तो तारखा तारखा देतोय मला, देतो आज येतो उद्या. तर कसं राहतं, आणि <clears throat> तुम्ही कसं राहतं, तुमच्याकडे जर ते फुकट पैसे आले असेल तर तुम्ही त्या पैशाचा विचार करत नाही. पण ज्या अर्थी तुम्ही रात्रीचा दिवस एक केलाय त्या पैशासाठी, रक्ताचं पाणी केलंय, तर ते पैसे तुम्ही सहजासहजी सोडू शकत नाही. आणि मी पण ते सोडलेलं नाही. माझे कष्टाचे पैसे कधी भेटतील, पण आज त्या पैशाचे व्याज मी भरतोय स्वतः. तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्याचा उद्देश हाच आहे का फक्त कुणाला मदत करायची तर विचार करून मदत करा, समोरचा माणूस पण त्या लायकीचा पाहिजे. आणि कसं राहतं, एका गोष्टीचा मित्रांनो मला अभिमान वाटतो माझ्या आईवडिलांचा, की समाजात ज्या अर्थी अशा पद्धतीने लोक वागतात, तर माझ्या आईवडिलांना मी लहानपणापासून पाहत आलो. एवढ्या गरीब हालतीत दिवस काढल्यात, मिरची चटणी खाऊन दिवस काढल्यात, पण त्यांच्या नीतिमत्तेत कधी आलं नाही का बाबा मी लोकांकडून पैसे घेतले आणि मी बुडवीन. माझ्या वडिलांच्या कधी आयुष्यात हे घडलं नाही. रात्रीचा दिवस कष्ट केले दोघांनी आई वडिलांनी आणि व्याज भरायचे लोकांचे, पण त्यांची कधी नीतिमत्ता अशी झाली नाही काही पैसे मी बुडवील किंवा कोणाचा फोन उचलायचा नाही किंवा काय नाही. ह्या गोष्टी कधी आईवडिलांनी केल्या नाही. प्रत्येकाचा एक रुपया ना एक रुपया ही दिलेला आहे. आजही कोणाचीही बोलायची हिंमत नाही का माझ्या आईवडिलांना का बाबा तुम्ही आमच्या हरामाचं खाल्लंय आणि म्हणून तुम्ही आज मोठे झाला, असं कधीच होणार नाही. तर त्या आईबापांनी एक प्रामाणिकपणा, कष्ट आणि नीतिमत्ता साफ ठेवली म्हणून आज चांगले दिवस पाहायला भेटतात, त्याचं हेच फळ आहे. तर आपण पण आपल्या आयुष्यामध्ये प्रामाणिकपणा, नीतिमत्ता आणि कष्ट करण्याची जर ठेवली तर आपलं पण आयुष्य सुख करत जाणार आहे. तर जुन्या लोकांकडून घेण्यासारखं भरपूर काय आहे, तर ते आपण आपल्यावरती डिपेंड करतो, आपण किती घेतो किंवा किती सोडतो. आणि आयुष्यात जे काही केलंय आम्ही, मी किंवा आम्ही मिळून माझ्या परिवाराने, तर आमच्यावरती कोणी असं बोट करू शकत नाही का तुम्ही हरामाचं खाऊन किंवा तुम्ही हे करून पैसे कमावलेत आणि तुम्ही प्रॉपर्टी कमावली नाही. मित्रांनो, जे काय आहे छोटंसं का असेना पण ते आमचं कष्टाचं आहे, प्रामाणिकपणाचं आहे आणि त्याचं एक शंभर टक्के आई वडिलांचा अभिमान आहे मला का गरिबीत जरी दिवस काढले तरी लाचारपणा आणि कोणाची नीतिमत्ता म्हणजे पैसे बुडवण्याची ही त्यांनी ठेवली नाही, त्यामुळे आज त्यांना चांगले दिवस आहे. तर आपण पण मित्रांनो अशाच पद्धतीने वागलं पाहिजे. आणि व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच आहे मित्रांनो का आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रामाणिक जर असेल तर नक्की आपल्याला कोणती गोष्ट कमी पडत नाही. माझं पण काम काय राहिलं नाही, मला थोडा त्रास झाला त्या गोष्टीचा किंवा बाबा आपण समोरच्यावरती विश्वास ठेवून ते पैसे दिले ते आपल्याला ते वापस नाही आले, चला ठीक आहे, एक आपल्या आयुष्याचा भाग आहे, एक वाईट अनुभव आपल्याला आला. पण त्यानंतर आपण समोरच्यावरती पुन्हा कधी विश्वास ठेवणार नाही त्या माणसावरती. त्याचं फार किती जरी वाईट दिवस आले त्याच्यावरती आणि त्याने आपल्यापाशी पाय जरी हात जरी पसरलं तरी आपण त्याला कधी मदत करणार नाही. पण एक दीड महिन्यापूर्वी अजून एक आलेला अनुभव म्हणजे असा का एक मित्रांनी फोन केला मला, अं, जवळचा मित्र आहे, त्याचं मी नाव काय कुणाचं सांगणार नाही तुम्हाला, कारण काय होतं, पैसे माणसाकडे आज येतात उद्या जातात, पण अं, एखाद्याची बदनामी करणं हे मला काही योग्य वाटत नाही. पण त्यांचे विचार मी तुम्हाला सांगतोय का बाबा हा माणूस कशा पद्धतीने विचार करू शकतो, कोण कशा पद्धतीने. तर ते मित्र मला म्हणला, अं, मला संध्याकाळपर्यंत पैसे पाहिजे, अं, पाच हजार रुपये मला पाठव. तर मित्रांनो, फौजी माणूस हा एकदम साधा आणि भोळा, त्याला दुनियादारी एवढी काही कळत नसती. तर अं, मी त्याला काही विचारलं नाही का बाबा तुला कशाला लागतात, काय लागतात. तर मी म्हटलं ठीक आहे, संध्याकाळून नाही झालं तर दोन दिवसांनी देईल, कारण एवढा सांगतोय म्हटल्यावरती असेल काम झालं असेल. तर ते पाच हजार घेतले मित्रांनी त्यांनी माझे, आणि आठ दिवस झाले, महिना झाला, दोन महिने झाले, मित्रांनो फोन लावतोय तो माझा फोन उचलत नाही. तर असे भरपूर अनुभव आहेत माझ्या आयुष्यामध्ये, पण मला वाटलं का बाबा याच्यावरती आपण बोललं पाहिजे, कारण ह्या गोष्टीचा खरंच आपल्या युट्यूब फॅमिलीला फायदा होईल आणि त्यातून काहीतरी शिकतील. आणि चला मित्रांनो, व्हिडिओ आपला कसा वाटला, कोणाच्या आयुष्यामध्ये जर असे अनुभव आले असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट करा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती जे नवीन नवीन व्हिडिओ येतील हे तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर थांबू मित्रांनो आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.